रत्नाकर मतकरी यांच्या स्वप्नातील चांदणे या कथासंग्रहातून कुंभ नावाची कथा. एका गावात एक कुंभार राहत असे. त्याला एक मुलगी, एक बायको आणि अर्थातच एक गाढव होती. कुंभारीण घरकामात त्याचप्रमाणे इतर अनेक कामात हुशार होती. तिचा रंग सावळा व नाकडोळे देखणे होते. बांधा उभार आणि लोभसवाणा होता. कुंभाराची मुलगी शांती देखील रूपाने आईसारखीच होती, परंतु ती अद्याप फारच लहान असल्यामुळे तिचा बांधा अजून शेलाटाच होता. बाकी ती चलाख असून तिला वयाच्या मानाने समज चांगली होती. शांती 14 वर्षाची झाली आणि कुंभार एकाएकी गाढवाची लात छातीत बसल्यामुळे मरण पावला. गावच्या लोकांनी कुंभारणीला अनेकवार सांगून पाहिले की तू अजून तरुण आहेस, तुझा धंदा भरभराटीला यायचा आहे, तुला तुझ्या धंद्याला आणि तुझ्या पोरीला आधार पाहिजे, तू दुसरा घरवाला शोधून संसार करू लाग. परंतु कुंभारणीला हा विचारच पटेना. तिचे कुंभारावर फार प्रेम होते. रिकाम्या मडक्याकडे पाहिले की त्याच्या आठवणीने तिला रडू येई. शेवटी घरातले किडूक मिडूकसुद्धा संपले. मायलेकींच्या अंगावर फाटके कपडे आले. चिखला मातीचे ढीग दारात पडून राहू लागले. दुकानातली आणि घरातलीही गाडगी मडकी रिकामी पडू लागली. उपासमारीने वाळलेले गाढव उकिरड्यावर लोळू लागले. तेव्हा स्वतःसाठी नाही तरी पोरीसाठी आणि गाढवासाठी काहीतरी करणे भाग आहे असे कुंभारणीला वाटले. तिने 14 वर्षाच्या शांतीचे लग्न करून द्यायचे ठरवले. नाहीतरी जातीच्या पद्धतीप्रमाणे शांतीचे लगीन एव्हाना होऊन जायलाच हवे होते. चांगला उद्योगी, स्वभावाने गरीब नी मनमिळाऊ असा जावई मिळाल्यास पोरीला आणि धंद्याला आधार होईल आणि आपली दुहेरी काळजी एकदम मिटेल असा धूर्त विचार करून कुंभारणीने शांतीचे लगीन शेजारच्या गावच्या रामूशी करून दिले. रामू 16 वर्षाचा, देखणा, सुदृढ, प्रामाणिक, सुस्वभावी इत्यादी इत्यादी असा मुलगा होता.
छोट्या शांतीला हा नवरा एकदम आवडला आणि त्याच्याशी चांगलीच गट्टी करण्याचे तिने ठरवले. 4 दिवस लग्नाची मोठी धांदल उडून गेली. नवीन चिरगुटे आणि गोडधोडाचे जिन्नस घरात केल्यामुळे शांतीला फार गंमत वाटली. रामूच्या घरी कुणीच नसल्यामुळे लग्नानंतर तो सासूरवाडीतच राहून कुंभाराचा धंदा चालवू लागला. कुंभाराच्या छोट्याशा घरात पुन्हा एकदा सुख नांदायला आले. रामू, शांती आणि शांतीची आई अशी तिघे मजेत राहू लागली. गाढवाने देखील उकिरडा सोडला व ते पुन्हा एकदा त्या घराच्या छपराला येऊन मजेत खिंकाळत राहिले. एकदा उजाडताना कुंभारीण केळीजवळ दगडावर बसून आंघोळ करीत होती. नुकते कुठे दिसू लागले होते आणि माणसांची वर्दळ फारशी नव्हती, त्यामुळे कुंभारीण निशंक न्हात होती. एवढ्यात रामू दारात आला नि दाताला मशेरी लावीत बसून राहिला. कुंभारणीला काही तो दिसत नव्हता, पण रामूला केळीच्या पानांआडून तिची एक बाजू दिसत होती. न्हाता न्हाता तिची तंद्री लागली होती. वरून येणारे पाणी तिच्या मधपोळ्यासारख्या भरदार छातीवरून घसरे, किंचित काल टोकाशी येऊन थांबे. कोवळ्या प्रकाशात ती तांबड्या मनुकांसारखी टपारी टोके चकाकत नि पाणी तिथूनच बसदिसी खाली पडे. पाण्याचा हा खेळ पाहताना रामूला मोठी मजा वाटत होती. शांतीचे तोंड धुणे मघाच आटोपले होते. रीतीपुरता अंगावरून घेतलेल्या पदराला तिने हात स्वच्छ पुसले आणि चहाचे पाणी ठेवण्यासाठी पाते खळखळून विसळले. पाणी टाकण्याआधी ती खिडकीशी आली तर तिला पायऱ्यांवर बसलेला नवरा दिसला. तो एवढा एकटक कुठे बघतो आहे म्हणून तिने आश्चर्याने पाहिले तर तिला आई आंघोळ करताना दिसली. सकाळ वयात यायला लागली. सकाळ वयात यायला लागली. पक्षी गोंगाट करीत रानात निघाले. आभाळ हळूहळू निळे व्हायला लागले. वाढत्या प्रकाशात पाणी पिणाऱ्या त्या केळी अधिकच हिरव्यागार दिसू लागल्या. कुंभारणीचे न्हाणे संपले. ती वळली. कमरेचे ओले चिरगुट पिळीत तशीच उभी राहिली. शांतीच्या मनात आले, आईचे शरीर या वयातसुद्धा इतके भरदार आहे. नकळत तिने स्वतःचा ऊर चाचपून पाहिला आणि ती हिरमुसली झाली. रामूने आईकडे असे पाहू नये असे तिला वाटले. तिने त्याच्याकडे पाहिले. मशेरी लावणे आटोपून तो घरात निघाला. शांतीचे मन एका चमत्कारिक भीतीने भरून गेले. दिवसभर घुमी राहून ती एकच विचार करीत राहिली. खोबरे कातताना नारळाच्या करवंट्या हाताने झेलत राहिली. मग पटकन तिने दरवाजा आड करून त्या छातीला लावून पाहिल्या. एक क्षणभर तिला बरे वाटले. तिने मान उंचावली आणि केस मागे पडू दिले. भांड्याच्या तळाची साय खरवडून खावी तसे तिने ते समाधान अनुभवले. दुसऱ्याच क्षणाला त्या करवंट्या खाली घसरत आल्या नि मोठा आवाज करीत जमिनीवर पडल्या. आता तिची छाती अधिकच रिकामी नि सपाट वाटू लागली. करवंट्यांचा आवाज ऐकून तिची आई धावत आली नि काय झाले विचारू लागली. शांती काहीच न बोलता आईकडे पाहत पाहत बाहेर निघून गेली. आईला आश्चर्य वाटले. तिला वाटले पोरीचे काहीतरी बिनसले. ती आता कसला तरी हट्ट धरणार, रंगीत काकणांचा नाहीतर बोरमण्यांच्या माळांचा. संध्याकाळी रामू एकटाच तळ्याच्या काठाकाठाने चालला असताना शांती त्याच्या मागोमाग पळत गेली आणि तिने त्याला थांबवले. त्याच्यापाशी हट्ट धरला, पण तो काकणांचा नव्हता की माळांचाही नव्हता. शांती रामूला म्हणाली, आपण वेगळे राहायचे. रामूला आश्चर्य वाटले. आजच हे वेड हिच्या डोक्यात कुठून आले ते त्याला कळेना. तो म्हणाला, इतके दिवस काही बोलली नाहीस नि आजच. ती म्हणाली, तेच तर, इतके दिवस राहिलो हे चिक्कार झाले. आता अधिक दिवस राहिलो तर लोक नावे ठेवतील. गुळावरची माशी आणि सासूरवाडीचा जावई फार वेळ राहिला की हाकलूनच देतात. तो थक्क होऊन तिचे पोक्त बाईसारखे बोलणे ऐकतच राहिला. आपल्याला शहाणी समंजस बायको मिळाली म्हणून त्याला आनंदही झाला. ती पुढे म्हणाली, आधीच घरजावई झालात म्हणून सगळे तुम्हाला हसतात. तो म्हणाला, अगं पण धंदा. शांती ठसक्यात म्हणाली, आपण आपला वेगळा धंदा सुरू करू. आई पाहिजे तर चाकर ठेवील कामाला, पण जावयाने काही सासूदारी थांबणे चांगले नाही. भोळा रामू शेवटी तिचा हट्ट पुरवायला तयार झाला. दुसऱ्याच दिवशी दोघे घर सोडून दुसऱ्या गावी गेले. दुसऱ्या गावी एक मातीचे घर घेऊन ती राहू लागली. शांतीला मध्ये मध्ये आईची आठवण येई, पण तिला रामू आवडत असे. कधीकधी तो तिला चिडवायचा नि भांडण उकरून काढायचा, पण तरीसुद्धा एकंदरीत त्यांची गट्टी चांगली जमली होती. तो जेवल्याशिवाय ती जेवत नसे की रात्री तो चांगला घोरायला लागेपर्यंत ती झोपत नसे. त्यांच्या घरात एक दोऱ्यांची बाज होती. तो बाजेवर झोपत असे नि ती खाली. कधी कधी मात्र रात्री मध्येच जाग आली की तिला भीती वाटायची. आईच्या घरात आपण तिच्या कुशीत झोपत होतो तेच बरे असे वाटायचे. अशा वेळी ती उठायची आणि रामूच्या शेजारी उरलेल्या जागेत अंगाचे मुटकुळे करून झोपी जायची. असे काही दिवस मजेत गेले. मग उन्हाळा आला. त्यांच्या समोरच्या घरातली बाई अधूनमधून शांतीला बोलावून घेऊ लागली. तिच्या चिमुकल्या नखांनी घामोळे पटापटा फुटते म्हणून या बाईला घामोळे फार यायचे. पाठ नुसती लाल लाल होऊन जायची. दुपार झाली नि कुणाचा वावर नसला की ती अंगावरचा पदर खाली टाकून बाहेर उघडी बसायची. बाई मधल्या वयाची होती आणि उघडी बसली की तिची छाती पोटावर लोंबायची. तिला पाहून शांतीला चीड यायची. ती स्वतःच्या शरीराकडे निरखून पाहायची. छातीचा भाग बोटांच्या चिमट्यात धरून बघायची. त्यात थोडा फरक पडतो आहे असे तिला वाटायचे, पण नक्की काय ते कळत नसे. मग ती जास्तच धुमसायची. पुढे पुढे ती निरनिराळ्या सबबी सांगून घामोळे फोडायला जाईनाशी झाली. पण बाई बाहेर केव्हा येऊन बसणार हे तिला सवयीनेच कळू लागले होते. त्यावेळी ती स्वयंपाकघरात उष्टे शेण काढीत असली तरी तिला बाहेर त्या बाईची चाहूल लागायची. उड्या मारीत येऊन ती खिडकीतून बघायची. बसली बया फतकल मारून असे म्हणत हात पाय आपटीत घरात परत यायची. एकदा स्वतःच्या छातीवरून हात फिरवायची, मग नवऱ्याची चाहूल घ्यायची. तो दुपारचा घोरत पडलेला असायचा, पण कधी जागा होऊन बाहेर येईल याचा नेम नसे. मग ती बाई आपल्या घरी जाईपर्यंत तिच्या छातीत धडधडत राहायचे. शेवटी हे फार झाले. शांतीला सहन होईनासे झाले. ती एके दिवशी रामूला म्हणाली, आपण एवढे हे घर घेतले खरे, पण त्याचा काही उपयोग नाही. रामू आश्चर्याने म्हणाला, का, काय झाले? शांती म्हणाली, घर चांगले नाही. रात्री धबाधबा पावले वाजतात. परवा एक मंतरलेले लिंबू उंबरठ्यात सापडले.
काळी मांजरे तर वाटेल त्या प्रहरी घरभर हिंडत असतात. कुणी म्हणत होते की या घराखाली बाळंतीण पुरलेली आहे. मला बाई भीती वाटते. एवढे सांगितल्यावर रामूही हादरून गेला. त्याचे तर पोरवयच होते. शिवाय असल्या गोष्टींपासून जपूनच राहणे चांगले. तो जागा बदलायला तयार झाला. दुसऱ्या दिवशी त्याला गावात दुसरे घर सापडले. या घराखाली बाळंतीण पुरलेली नव्हती आणि समोरच्या घरात घामोळ्याने बेजार झालेली बाईही नव्हती. इतके असूनही शांतीचा त्रागा दिवसेंदिवस वाढतच चालला. आपण आपल्या आईसारखी होणार तरी कधी, या विचाराने ती नुसती पछाडली होती. आपल्यातली उणीव कोणत्याही निमित्ताने नवऱ्याच्या ध्यानात येईल अशी भीती तिला एकसारखी वाटे. पण रामूचे आजूबाजूला लक्षच नसायचे. तो आपला दिवसभर आपल्या कामात गढलेला असायचा आणि थकून रात्री अंथरुणाला पाठ लागली की गाढ झोपी जायचा. याही गावात त्याने हळूहळू धंद्याचा जम बसवायला सुरुवात केली. तसा तो फार उद्योगी होता. त्याचा हातही चांगला होता. त्याने केलेले घडे अतिशय सुबक आणि गोल असायचे. एकदा तो काम करीत बसला असताना शांती कसलासा निरोप सांगायला तिथे गेली आणि तिला जे दिसले त्याने तिचा जीव बेचैन झाला. रामू, तिचा प्रत्यक्ष नवरा, एका मातीच्या घड्यावरून हात फिरवीत बसला होता. घडा अगदी गोलाकार होता. त्याची मातकट तपकिरी कांती उन्हात तुकतुकत होती. रामू अगदी मन लावून त्यावरून हात फिरवीत होता. अगदी हलकेच मऊ स्पर्श करीत होता. मायेने थापटत होता. शांती मत्सराने वेडीपिशी झाली. काही न बोलता ती परत आली. तिने अंगावरचा पदर खाली ओढला, चोळी फेडून टाकली आणि घंगाळात पाणी घेऊन ती आपल्या शरीराचे प्रतिबिंब पाहत बसली. पण घंगाळातले पाणी एकसारखे हलत असल्यामुळे नि शांतीचे डोळे पाण्याने भरून आल्यामुळे तिला ते दिसतच नव्हते. रात्री रामू काम संपवून बसल्या बसल्या विश्रांती घेत होता. शांती कंदील घेऊन बाहेर आली आणि म्हणाली, असला कसला धंदा करता? दिवसभर चिखलमातीत हात घालण्याचा. दुसरा कसला तरी चांगला धंदा शोधावा. शेतात रानात मोकळ्यावर खपण्याचा. रामू म्हणाला, अगं हा आपला पिढीजात धंदा आहे. शांती म्हणाली, असे ना, तुमच्या वयाचे सगळे पुरुष काही पिढीजात धंदेच जेवढे करीत नाहीत.
असे ना? तुमच्या वयाचे सगळे पुरुष काही पिढीजात धंदेच तेवढे करीत नाहीत. ते एकसारखे नवीन नवीन धंदे शोधून काढीत असतात. पण रामूला हे पटले नाही. तो झाले तरी मनुष्यच होता. बायकोने काय वाटेल ते सांगावे आणि आपण ते ऐकावे हे त्याला मानवेना. हिच्यासाठी गाव सोडले, घर बदलले, आता धंदा बदलायचा. या चिमुरड्या पोरीसाठी काय संबंध आपला? काय कारण तिचे ऐकण्याचे? त्यातून तिने तरी असा लहरीपणा का म्हणून करायचा, का म्हणून करावा? आपला अंत का पाहावा? खरोखर या पोरीच्या मनातले काही सांगता येत नाही. अशा विचाराने रामू वैतागला. बोलता बोलता शब्दाने शब्द वाढत शब्द वाढत गेला आणि अखेरीस रागाच्या भरात त्याने तिच्या अंगावर हात टाकला. ती मुलगी ही खवळली. तिने त्याला उलट एक थप्पड मारली. त्याने तिच्या गालावर एक ठेवून दिली. मग त्याच्या अंगात काय संचारले कुणास ठाऊक, पण तो तिला एकामागून एक चापट्या मारीत राहिला. आणि एकदम एक आश्चर्य घडले. शांतीचा प्रतिकार थांबला. त्याने दिलेला मार ती मुकाट्याने सोसू लागली. एवढेच नव्हे तर त्याने असेच आणखी मारीत राहावे असे तिला वाटले. त्यात तिला कधी न अनुभवलेला एक प्रकारचा गूढ आनंद वाटू लागला. मारता मारता कधीतरी त्याने तिला जवळ ओढले. आजपर्यंत कधीच न जाणवलेली एक नवी गरज त्याला जाणवू लागली. मघा जितक्या आवेशाने तो तिला मारत सुटला होता तेवढ्याच आवेगाने आता तो तिच्या सबंध शरीराची चुंबनावर चुंबने घेऊ लागला. वळवाच्या सरीसारख्या एकाएकी कोसळलेल्या या चुंबनांनी ती गुदमरून गेली आणि अपार सुखात चिंब भिजली. श्वास घेण्यापुरता एक क्षणभर तो थांबला. एवढ्यात कुणी पाहिल ना असे म्हणत त्याच्या हातातून सुटका करून घेत ती घरात धावली. तिच्या मागून तोही आत गेला. पायऱ्याजवळ ठेवलेल्या अर्ध्या कच्च्या मडक्याला त्याची लात लागून ते घरंगळत गेले नि त्याच्या ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या. तरीही तिकडे लक्ष न देता तो तसाच धावत गेला. दोऱ्यांच्या बाजेशीच त्याने तिला गाठले आणि तोल जाऊन ती दोघेही बाजेवरच कोसळली. सकाळ झाली तेव्हा त्याला काहीतरी वेगळे वाटत होते. खूप हुशारी वाटत होती. एकदम नवा साक्षात्कार व्हावा तसे झाले होते. इतकी दिवस आपण असे वागत नव्हतो, हा किती वेडेपणा झाला असे वाटत होते. मग एकदम त्याच्या मनात आले की अरेच्चा, सगळे लोक आपल्या बायकांशी असेच वागत असतील की काय? असेच वागत असतील की <clears throat> काय फाजील असतात लोक. अशा विचाराने त्याला एकदम हसू आले. दाताला मशेरी लावीत पायऱ्यांवर बसल्या बसल्या एकेका आठवणीने त्याला गुदगुल्या होऊ लागल्या. एवढ्यात त्याचे लक्ष समोर गेले. समोर केळींच्या आसऱ्याला दगडावर बसून त्याची बायको आंघोळ करीत होती. आपल्याकडे कुणी पाहत आहे याची तिला जाणीवच नव्हती. इतकी ती स्वतःचे शरीर न्याहाळण्यात गुंग होऊन गेली होती. तिला देखील आज एक नवीनच गोष्ट समजली होती. आपले बालपण मागे पडले आहे हे तिला नव्यानेच उमजले होते. तिच्या शरीरात अगदी लक्षात येईलसा बदल झाला होता. खरे म्हणजे आपण अगदी आईच्याच वळणावर जाणार आहोत ही जाणीव तिला एकाएकी झाली होती. या विचाराने ती हरवून गेली. तिने पाण्याचा तांब्या बाजूला ठेवला नि दोन्ही हातांनी आपले स्तन उचलल्यासारखे केले. नवीनच मिळालेली एखादी वस्तू लहान मूल जशी अपूर्वाईने न्याहाळते तसे तिने त्याचे कौतुक केले. वर उचलताच तिला त्यावर उठलेल्या व काळसर पडत चाललेल्या नखांच्या खुणा दिसल्या आणि तिला आपल्या शरीरात झालेल्या बदलांची खात्री पटली. सगळा पोरकट त्रागा ती आता विसरून जाणार होती. कुणाचाही हेवा करण्याचे तिला आता कारण नव्हते. पायऱ्यांवर बसलेला रामू तिच्याकडे एकटक पाहत होता. मधाच्या रंगाच्या तिच्या ओल्या चिमुकल्या स्तनांवर कोवळे किरण पडत होते. आपण रोज तयार करीत असलेल्या घड्यांपेक्षा त्यांचा आकार कितीतरी अधिक सुबक आहे हे आजवर कधीच आपल्या लक्षात येऊ नये याचे त्याला नवल वाटले. तिची सबंध आंघोळ पुरी होईपर्यंत रामू तसाच पाहत बसला असता, पण पुढच्या दारी कुणीतरी हाक मारली म्हणून तो बाहेर गेला. नामा सुताराच्या आंब्याला पहिली फळं धरली होती म्हणून तो 5-6 घेऊन आला होता. रामूने त्याच्याकडून आंबे घेतले खरे, पण त्याच्या मनात आले की शांती याच्यात काय खुसपट काढील कोण जाणे. कारण एकदा दारात आंबा लावायचे तो म्हणाला असताना ती केवढ्याने तरी त्याच्या अंगावर धावून गेली होती. म्हणाली होती, मला नाही आवडत आंबे. आंब्यात न आवडण्यासारखे काय आहे हे त्याच्या काही केल्या लक्षात आले नव्हते. म्हणूनच आताही तो आंबे घेऊन घरात गेला तेव्हा ती काय म्हणेल याची काळजी त्याला वाटतच होती. शांती नुकतेच शांती नुकतेच अंग धुणे आटोपून घरात आली होती नि लुगडे नेसत होती. त्याला एकदम आत शिरलेला पाहून पहिल्याप्रथमच लाजेने पदर लपटून घेण्याची तिची कोण तारांबळ उडाली. पुन्हा पुन्हा पडणारा पदर सावरीत ती म्हणाली, काय हवंय? पडणाऱ्या पदराकडे पाहत तो म्हणाला, हे आंबे पाहिले? पण त्याच्या अपेक्षेप्रमाणे ती रागावली नाही. एक शब्दही बोलली नाही. फक्त गालातल्या गालात हसत ती लाजली, फार फार लाजली. कथा समाप्त.